तुमचा संघर्ष फक्त तुमचाच आहे. तुम्ही कितीही अडचणीत असलात तरी प्रत्येक व्यक्तीला स्वतःचा संघर्ष स्वतःच करावा लागतो. लोक सहानुभूती दाखवतील, पण तुमची लढाई तुम्हालाच लढावी लागेल. प्रत्येकजण तुमच्यासोबत कायम असणार नाही. बघा, नातेसंबंध बदलतात, लोक आयुष्यात येतात आणि जातात. कोणीही कायमस्वरूपी तुमच्यासोबत राहणार नाही. हे एक कटु सत्य आहे आणि हे तुम्हाला स्वीकारले पाहिजे. यश आणि अपयश दोन्ही तुमच्याच हातात आहे. तुम्ही यशस्वी झालात तर त्याचे श्रेय तुमचेच आहे आणि अपयशी झालात तर त्याची जबाबदारीही पूर्णपणे तुमचीच आहे. याला नशिबावर ढकलणे अयोग्य आहे. वेळ सगळ्या जखमा भरून काढत नाही. बघा, वेळ फक्त जखमांवर मलम लावते, पण त्यांच्या खुणा कायम राहतात आणि काही दुःख इतकी खोलवर असतात की ती कधीच पूर्णपणे विसरत नाही. तुमच्या बोलण्यापेक्षा तुमच्या कृतीला जास्त महत्त्व द्या. तुम्ही काय बोलता यापेक्षा तुम्ही काय करता हे जास्त महत्त्वाचे आहे. लोक तुमच्या शब्दांपेक्षा तुमच्या कृतीवर जास्त विश्वास ठेवतात, म्हणून आपल्या कृतीवर जास्त लक्ष द्या आणि काम करा. बघा, पैसा सर्वस्व नसला तरी तो खूप महत्त्वाचा आहे. पैसा आयुष्यातील प्रत्येक गोष्ट विकत घेऊ शकत नाही, पण तो अनेक समस्या सोडवतो. पैशाशिवाय आयुष्यात अनेक अडचणी येतात, हे एक कटु सत्य आहे. कोणतीही गोष्ट नेहमीच सोपी नसते. जगात कोणत्याही चांगल्या गोष्टीसाठी कष्ट करावेच लागतात. शॉर्टकटने मिळवलेले यश जास्त काळ टिकत नाही. आपण आपल्या जीवनात यशस्वी झालो तर त्याचे श्रेय आपण घेतो, पण अपयशी झाल्यावर त्याची जबाबदारी दुसऱ्यावर किंवा नशिबावर ढकलतो, ते चुकीचे आहे. तुमच्याशिवाय जग थांबत नाही. तुम्ही तुमच्या आयुष्यात कितीही महत्त्वाचे असाल तरी तुमच्याशिवाय जग थांबत नाही. तुम्ही नसलात तरी लोकांचे आयुष्य सामान्यपणे चालू राहते. सगळे संबंध स्वार्थावर अवलंबून असतात. जेव्हा एखाद्याचे काम निघते तेव्हाच त्याला तुमची आठवण येते.
तुम्ही कितीही प्रयत्न केले तरी सगळ्यांना खुश करू शकत नाही. तुमचे काम कितीही चांगले असले तरी काही लोक तुमच्यावर नाराज असतील. जगातील प्रत्येक व्यक्तीला आनंदी ठेवण्याचा प्रयत्न करणे व्यर्थ आहे. तुमचा संघर्ष फक्त तुमचाच आहे. बघा, तुम्हाला कितीही अडचणी येऊ दे, कितीही संकट येऊ दे, आपला संघर्ष हा आपल्यालाच करायचा असतो. आपली लढाई ही आपल्यालाच लढावी लागत असते. म्हणून जास्त काळपर्यंत दुसऱ्यावर अवलंबून राहू नये. स्वतःचे ओझे स्वतःच्या खांद्यावर उचलायला शिका. धन्यवाद.